गारगोटीमधील मौनी विद्यापीठाची सर्वसाधारण सभा झाली, पण बेकायदेशीर आणि बोगस सभासद बसून ही सभा घेतल्याचा गंभीर आरोप तानाजी देसाई यांनी केलाय. मुळात तब्बल पस्तीस वर्षानंतर ही सभा झाली, पण केवळ मंजूर मंजूर अशा घोषणा देत अवघ्या काही मिनिटातच सत्ताधाऱ्यांनी सभा गुंडाळल्याचा आरोप त्यांनी केला. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार सतेज पाटील होते.
शिक्षणाची पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या गारगोटीमधील मौनी विद्यापीठाची वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवारी दुपारी झाली. आमदार सतेज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि चेअरमन मधुकर देसाई यांच्या उपस्थितीत झालेली सभा म्हणजे निव्वळ दिखावा होता. मुळात या संस्थेची गेली पस्तीस वर्ष सर्वसाधारण सभा झालेली नाही. त्यानंतर बुधवारी झालेल्या सभेत सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरच दिली नाहीत. विद्यापीठातील नोकर भरतीसह अनागोंदी कारभाराबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता, असं तानाजी देसाई यांनी सांगितलं. पण त्याला सत्ताधाऱ्यांनी बगल दिली. मुळात सभासदांना नोटीस न देताही सभा झाल्यानं ती बेकायदेशीर ठरते, असा दावा तानाजी देसाई यांनी केलाय. तसंच सभासदांना बोलण्याची संधी न देता विषयपत्रिकेवरील मुद्द्यांचं वाचन करून केवळ मंजूरच्या घोषणा देऊन ही सभा उरकल्याचा त्यांनी आरोप केला. नोकर भरतीतील आर्थिक घोटाळा, कोट्यवधी रुपये कोणाच्या खिशात गेले, रोस्टर चोर कोण आहेत, या गैरकारभारावर कुणाचा वरदहस्त आहे, असे सवाल देसाई यांनी उपस्थित केलेत. दरम्यान धर्मादाय आयुक्तांनी या बेकायदेशीर सभेला मान्यता देऊ नये, अशी मागणी देसाई यांनी केली आहे. मौनी विद्यापीठातील रोस्टर दोन हजार चौदा साली चोरीला गेलं. त्यानंतर दोन हजार अठरा साली नवीन रोस्टर तयार करून नवी भरती केली. त्यातून मौनी विद्यापीठ प्रशासन चोरट्यांना अभय देत असल्याचा दावा करण्यात आला. चेअरमन मधुकर देसाई यांच्यासह संचालक डॉक्टर पी बी पाटील, विश्वस्त पल्लवी कोरगावकर, माजी आमदार के पी पाटील, बजरंग देसाई, जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, बिद्रीचे संचालक राहुल देसाई, दत्तात्रय उगले, नंदकुमार ढेंगे, सचिन घोरपडे, सत्यजित जाधव, बाबा नांदेकर, जीवन पाटील यावेळी उपस्थित होते.